या सूचनेचं पालन आपल्या सर्वांना करायचं आहे, कारण महाराष्ट्रभर स्टेजवरती फक्त अभिवादन या ठिकाणी केलेलं आहे. एक दिवा.
शिवराय. माझ्या बेळगाव नगरीतील जमलेल्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय. आज आपण बेळगाव वतीनं मनापासून कौतुक करतो आणि धन्यवाद. नाही, त्यामुळे बोलायला थोडा त्रास होईल. एखादा शब्द तुमच्या लक्षात येणार नाही, कारण तोंडातलं पण माझ्या आलेलं आहे. पण या बेळगावच्या माझ्या मराठ्यांना मी शब्द दिला होता तुमच्याकडे येईल म्हणून, आणि एकदा शब्द दिला तर मराठ्यांची अवलाद बदलत नाही. माझा स्वभाव आहे, मी एकदा शब्द दिला तर मग हटत नाही. मग समोर केंद्र सरकार असू दे, नाहीतर राज्य सरकार असू दे, नाहीतर विरोधी असू दे, मी एकदा जर ठरवलं तर मी कोणालाच मोजीत नाही. माझा समाज अन्यायात आहे, त्याच्यावर मी अन्याय होऊ देत नाही, हे माझा नियम आहे. खूप गरजेचं. ज्यावेळेस मराठा भाषिकांशी आणि महाराष्ट्रातल्या बांधवांशी चर्चा होऊन यातून एक मार्ग निघल, त्या मार्गावरती आम्ही तुमच्यासोबत सामाजिक म्हणून लढायला तयार आहेत, राजकीय म्हणून नाही. कारण मी राजकीय फायदा कोणाला व्हावा यासाठी इथं आलेलो नाही आणि त्याचा तुम्ही दुरुपयोग करू नका. कारण तुम्हाला तुमच्या लेकरांचा प्रश्न सोडायचा आणि मलाही माझ्या मराठ्यांच्या, गोरगरिबांच्या, महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा सोडायचा.
आपले लेकरं कसे मोठे होतील यासाठी आपण संघर्ष केला पाहिजे. माझा समाज आज महाराष्ट्रातला प्रचंड खुश आहे. त्याला न मिळणारं 70-80 वर्षातलं मिळायला लागलंय. त्यांच्या लेकराला आयुष्याचं दिले, पण सगळ्या सरकारांच्या हाताळावर पाय देऊन ते मिळवून दिलंय. ही सोपी गोष्ट नव्हती. सरकार इतके अंगावरती आलेत माझ्या, तुम्हाला माहित आहे की नाही मला माहित नाही, पण राज्य सरकारपासून विरोधी सुद्धा, म्हणजे सत्ताधाऱ्यापासून विरोधी सुद्धा महाराष्ट्रातले माझ्या विरोधात येतात आज सगळेचे सगळे. ज्या दिवशी माझ्या विरुद्ध SIT नेमली गेली त्या दिवशी अर्थसंकल्पीय अधिवेशनातल्या विधानसभेच्या पटलावर जे जे आमदार आणि मंत्री बसले होते सगळ्यांनी एक मुखानं बाकडं वाजवलेले. म्हणजे सगळ्यांना वाटत होतं की मी गुंतलो पाहिजे, मला अटक केलं पाहिजे. पण मायबाप मराठ्यांना बेळगावच्या तुम्हाला सांगतो, एकाचाही हिंमत नाही आणि टप्पर नाही आपल्याला अटक करायची महाराष्ट्रात एकाची पण. कारण काम करताना मी सरळ करतो आणि खरं करतो. मला गुंतवून मराठ्यांचा प्रश्न संपवायचा होता.
तोच निकाल होता.
जेलमध्ये जायची गरज नाही तुम्हाला, फक्त महाराष्ट्रातल्या मराठ्यांसारखं करायचं, थोडं शिका. एकदा जर रस्त्यावर आला तर मागे फिरायचं. मराठ्यांचा रूल आहे, आपण क्षत्रिय मराठी आणि क्षत्रिय मराठ्यांचा धर्म आहे, मैदानात उतरायचं नाही आणि उतरला तर मागे सरकायचं नाही. क्षत्रिय मराठा एकदा जर मैदानात उतरला, एक तर मरून वापस येतो, नाही तर विजयाचा टिळा. एका छोट्याशा आरक्षणासाठी 70 वर्ष संघर्ष करत होतो. एवढा मोठा या राज्यात समुदाय असतानाही माझ्या समाजाला आरक्षण का, माझ्या मराठा समाजावरती अन्याय करण्याचं मूळ कारण काय हे शोधायला आम्ही सुरुवात केली. आपल्या आपल्या प्रश्नाला आणि आपल्या अन्यायाला वाचा फोडायची असली तर अगोदर मुळाला जावं लागतं. कोण गेलं का नाही गेलं मला नाही माहित, परंतु आम्ही ज्यावेळेस आंदोलन उभा केलं त्यावेळेस आरक्षणाच्या मुळाशी गेलो. समाजाला एवढ्या वेळेस आरक्षण मिळवून द्यायचं, मग कोणत्याही टोकाला जायची वेळ आली तरी जायचं हे ठरवलं. माझ्या मायबाप 6 करोड मराठ्यांना एकदाच सांगितलं, मी मैदानात उतरणार नाही, जर उतरलो तर मागं हटणार नाही, तुम्हाला आशीर्वाद आणि पाठबळ ठेवावं लागेल. एक मुखानं 6 करोड मराठ्यांनी सांगितलं, जोपर्यंत मैदान तुम्ही सोडणार नाही तोपर्यंत मैदानाला पाठ दाखवणार नाही. माझ्या बेळगावातल्या मराठ्यांनाही माझं आव्हान आहे, तुम्हाला जर तुमच्या प्रश्नाला न्याय पाहिजे असला तर घरातला प्रत्येक माणूस बाहेर पडा. तुमच्यासोबत महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरील प्रत्येक राज्यातला 14 करोड मराठा समाज बेळगावच्या पाठीशी. फक्त काम करताना मुळाला जायचं शिका आणि एकदा जर ध्येय मनात घेतलं तर मागं हटायचं नाही. वारंवार आंदोलन उभा नाही करायचं, एकदाच लढाई करायची, पण ते आर पारचे करून आपल्याला जे पाहिजे ते साध्य केल्याशिवाय मागं नाही हटायचं. मराठा आरक्षण हे मराठ्यांना दिलं जाणार नाही तुमच्यासारखंच म्हणलं जायचं.